क्यू-टेक्नॉलॉजी बायोहॅकिंगमुळे कल्याण आणि कार्यक्षमतेची क्रांती. मी निकोलस देसजार्डिन आहे, क्यू-टेक्नॉलॉजीचा संस्थापक. या व्हिडिओमध्ये मी माझा आभासी अवतार वापरून तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे देईन. ऐकल्याबद्दल धन्यवाद. तंत्रज्ञान म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते? चला क्यू-टेक्नॉलॉजी उपकरणांच्या जगात डुबकी मारूया. अभियांत्रिकी, जैवभौतिकशास्त्र आणि न्यूरोसायन्सला नैसर्गिकरित्या ऑप्टिमाइझ करण्यासाठी एक अनोखा नवोपक्रम. प्रत्येक क्यू उत्पादनाला विशेष बनवणारी तांत्रिक वैशिष्ट्ये आणि तपशील येथे शोधा. क्यू-टेक्नॉलॉजी उपकरणे ही इलेक्ट्रॉनिक सर्किट्स आहेत जी बायोकॉम्पॅटिबल फ्रिक्वेन्सी उत्सर्जित करतात, शुमन फ्रिक्वेन्सी आणि भ्रूण वारंवारता यांच्याद्वारे प्रेरित असतात. ठोसपणे, ते आजूबाजूच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी, जसे की वायफाय आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून, कॅप्चर करतात आणि मज्जासंस्थेसाठी फायदेशीर लहरींमध्ये त्यांचे रूपांतर करतात. मध्यवर्ती मज्जासंस्थेवर थेट कार्य करून, क्यू उत्पादने इष्टतम आसन संरेखन सुलभ करतात, तणाव कमी करतात आणि गतिशीलता सुधारतात. इलेक्ट्रोमॅग्नेटिक हस्तक्षेप कमी करून, शरीर आपली ऊर्जा अधिक चांगल्या प्रकारे वापरते, सहनशक्ती वाढवते आणि थकवा कमी करते. ऑप्टिमाइझ केलेले सिग्नल मेंदू आणि स्नायू यांच्यात चांगला संवाद साधतात, स्नायू पुनर्प्राप्ती आणि समन्वयास मदत करतात. प्रत्येक क्यू उपकरणामध्ये टिकाऊ शेलमध्ये एन्कॅप्सुलेट केलेले लघु मुद्रित सर्किट असते. या सर्किटमध्ये हे समाविष्ट आहे: फ्रिक्वेन्सी ट्रान्समीटर, शुमन किंवा भ्रूण वारंवारताद्वारे प्रेरित फ्रिक्वेन्सी विश्वासूपणे पुनरुत्पादित करण्यासाठी डिझाइन केलेले. या फ्रिक्वेन्सी मज्जासंस्थेला उत्तेजित करतात आणि शरीराच्या होमिओस्टॅसिसला अनुकूल करतात. सर्किट सभोवतालच्या रेडिएशनद्वारे सक्रिय केले जाते आणि नंतर शोषण आणि उत्सर्जन यंत्रणेद्वारे मानवी शरीरासह इलेक्ट्रोमॅग्नेटिक परस्परसंवाद निर्माण करते. सभोवतालची फ्रिक्वेन्सी कॅप्चर करून, यंत्र ऊर्जा जमा करते जी नंतर ती ज्या विशिष्ट वारंवारतेसाठी तयार केली गेली होती, मग ती भ्रूण वारंवारता असो किंवा शुमनची, शरीरात पुन्हा वितरित करते. डेटाईम क्यू तंत्रज्ञान तीन मॉडेल्समध्ये अस्तित्वात आहे: Q1 आणि क्यू अल्ट्रा. हे कसे कार्य करते? क्यू उत्पादनांची प्रभावीता नैसर्गिक फ्रिक्वेन्सीला प्रतिसाद देण्याच्या मज्जासंस्थेच्या क्षमतेवर अवलंबून असते. हे सिग्नल उत्सर्जित करून, क्यू उपकरणे मेंदूला शरीराद्वारे समजल्या जाणाऱ्या सिग्नलचा चांगल्या प्रकारे अर्थ लावण्याची परवानगी देतात. अशा प्रकारे इतर गोष्टींबरोबरच संतुलन, मुद्रा आणि वेदना व्यवस्थापन सुधारते. 12 सेकंदांपेक्षा कमी वेळेत, वापरकर्ते आसनात्मक प्रभाव, संतुलन, सामर्थ्य आणि गतिशीलता वाढवू शकतात. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डची लवचिकता दाखवणे देखील शक्य आहे, चाचण्यांपूर्वीनंतर.
तंत्रज्ञान का निवडावे? बायोफिजिक्सच्या तत्वांवर आधारित क्यू-टेक्नॉलॉजी आसन आणि चिंताग्रस्त पुनर्संतुलनासाठी साइड इफेक्टमुक्त उपाय देते. प्रत्येक उपकरण बदलण्याची किंवा देखभाल न करता वर्षानुवर्षे ऑपरेट करण्यासाठी डिझाइन केलेले आहे. तज्ज्ञांद्वारे चाचणी केलेले, क्यू तंत्रज्ञानाचा वापर अनेक देशांतील ॲथलीट्स आणि आरोग्यसेवा व्यावसायिकांद्वारे त्वरित आणि दीर्घकालीन फायदेशीर प्रभावांसाठी केला जातो. थोडक्यात, क्यू-टेक्नॉलॉजी ही बायोहॅकिंगमधील आवश्यक नवकल्पना आहे जे त्यांचे आरोग्य आणि कार्यप्रदर्शन इष्टतम करण्याचा नैसर्गिक मार्ग शोधत आहेत. न्यूरोसायन्स आणि बायोफिजिक्सच्या अद्वितीय संयोजनाबद्दल धन्यवाद, ते आपल्या शरीराला त्याच्या इष्टतम दैनंदिन कार्यामध्ये समर्थन देते. तंत्रज्ञानातील फरक शोधा. आता चाचणी बिंदूवर अपॉइंटमेंट घ्या.